नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अस्सल मालवणी पद्धतीने solkadhi तयार करणार आहोत. जशी पारंपरिक पद्धतीने solkadhi तयार केली जाते अगदी तशाच पद्धतीने आज आपण ही solkadhi तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपल्याला solkadhi बनवण्यासाठी नारळ घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचा एक नारळ घेतलेला आहे आणि तो फोडून त्याच्या अशा पद्धतीने पातळ पातळ काप करून घेतलेला आहे. आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे जे नारळाचे आपण काप केलेले आहेत ते सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात solkadhi बनवायची असेल तर तुम्ही इथे नारळ जास्त वापरू शकता. मी इथे साधारण 4 ते 5 ग्लास solkadhi तयार करणार आहे, तर त्यासाठी इथे एक नारळ पुरेसा आहे. नंतर मी यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. या कमी तिखट हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. नंतर इथे 4 ते 5 या लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. 1 चमचाभर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जिरं. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ टाकणार आहे मी चवीपुरतं. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चमचाभर साखर. तर साखर टाकल्यामुळे देखील आपली ही जी solkadhi आहे ती चवीला फारच छान लागते. नंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि हे जे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जे सर्व साहित्य आहे हे मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती एक चाळणी ठेवलेली आहे आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे जे आपण सर्व वाटलेलं जे खोबरं आहे ते या कपड्यावरती टाकून आपल्याला हे जे नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून पुन्हा एकदा थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे जे नारळाचं दूध आहे ते काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पिळून पिळून जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हे नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट चाळणीवरती देखील चाळून हे दूध काढू शकता, पण त्यामुळे काही नारळाचा जो चव असतो तो या दुधामध्ये जाण्याची शक्यता असते. त्यामुळे कॉटनच्या कपड्यावरती अशा पद्धतीने जो नारळाचा चव आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही ही जी प्रोसेस आहे ती 2दा किंवा 3दा करू शकता. मी परत एकदा ही प्रोसेस सेम केलेली आहे. पुन्हा एकदा नारळाच्या जो चव होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा फिरून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे नारळाचं दूध तुम्हाला जर जास्त solkadhi पातळ हवी असेल तर ही प्रोसिजर तुम्ही 3 वेळा देखील करू शकता, पण इथे मी ही 2च वेळा करणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे नारळाचं दूध आहे ते मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि हा जो नारळाचा उरलेला चोथा असतो तो तुम्ही झाडांना खत म्हणून देखील याचा उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. एकदा का नारळाचं दूध काढून घेतलं की solkadhi बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट किंवा जास्त पातळही नाही अशा पद्धतीचं मी हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त पातळ solkadhi बनवायची असेल तर तुम्ही आणखी एकदा नारळाचा चोथा मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून फिरून घेऊ शकता आणि नंतर पुन्हा तो गाळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला यामध्ये साधारण मी अर्धी वाटी कोकमचं आगळ टाकलेलं आहे. तुम्ही रेडीमेड कोकमच्या आगळाऐवजी थोडंसं कोकम गरम पाण्यामध्ये भिजून त्याचा अर्क देखील काढून चाळणीने चाळून या नारळाच्या दुधामध्ये टाकू शकता. पण मी इथे रेडीमेडच कोकमाचं आगळ वापरलेलं आहे. आगळ टाकून झाल्यानंतर मस्त असं हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर देखील अप्रतिम आलेला आहे सोलकडीला, अतिशय छान अशी ही solkadhi दिसत आहे. तुम्ही नारळाच्या दुधाच्या ऐवजी रेडीमेड जे नारळाचं दूध बाजारात भेटतं त्याचा देखील इथे solkadhi करण्यासाठी उपयोग करू शकता. पण ह्या ताज्या नारळाच्या सोलकडीची चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की या उन्हाळ्यात ही रेसिपी ट्राय करून पहा. अतिशय रुचकर, पाचक आणि पित्तशामक अशी ही आपली solkadhi तयार झालेली आहे. तुम्ही ही solkadhi फ्रीजमध्ये ठेवून देखील पिऊ शकता. अगदी थंडगार अशी solkadhi पिण्यासाठी फारच अप्रतिम लागते. तुम्ही ही solkadhi भातासोबत खाऊ शकता किंवा काही नॉनव्हेज जेवण असेल तर त्यासोबत देखील ही solkadhi पिली जाते. तर कोकणातील अतिशय फेमस अशी ही सोलकडीची रेसिपी मी तुम्हाला आज इथे दाखवली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही solkadhi तयार केलेली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.